येतो बा असा, हे बा असं सलामी देऊन येतो, फोडत नाही तो.
हे पाय घे रश्मी. पकड पकड, अंडीला पकड.
तो फोडत नाही.
हा हा, पकडला पकडला पकडला. अंडीला पकडला का? अंडीला पकड बाबू. हा, अंडीला पकड.
अरे फोडत नाही तो रे बा,
रेवा फोडत नाही तो.
तो फक्त बघतो अंडी कशी बरोबर आहे का, दीदी फोडणार आहे ना, मग तो चेक करतो.
घे झाला.
काढला फोटो? काढला का फोटो?
इकडून नाही आलाय ना.
काढ ना.
रेवांश इकडून बघ बाबू. बघतोय का? बघतोय बघतोय.
हा मान हलत येतो.
तुम्ही सारखा थोडं इकडे.
अरे तू सलामी देतो, तो बघतो दीदीची हंडी कशी आहे बघतो तो.
दीदी
ते बघ कसं मान.
थांबा एक मिनिट.
काढला का? पोर्ट्रेट मध्ये काढ ना, पोर्ट्रेट मध्ये,
बघतोय अंडीकडे.
पोर्ट्रेट मध्ये काढ.
बच्चा तो फोडणार नाही, तो बच्चा आहे ना, छोटा आहे ना तो, तू दीदी आहे ना.
अजून एक आलाय गोपाळ, अजून आलाय.
ती गोपाळी नाही, यशोदा आले, यशोदा मम्मा आहे ती.
काढला का?
मम्मी जरा गॅस बंद कर ना. इथं फोटो नाही काढला ना,
काढले ना
फोटो नाही काढला ना हिचा.
फोटो? चेहरा कुठे?
डोक्याने फुटायचे.
हा हा,
घे लवकर.
ए रोशन दा, आज सुट्टी नाही का त्याला?
चला रेवा, पटापट फोड.
चलिये चलिये, तर तुला फोडायची आहे.
चला तिथे ये. आणि हे नारळ काढायचा असा आणि हे इथं मारायचा. ओके, हा हा, पटाकन पटकन फोडायची.
असं स्माईल दे, कृष्णा हसणार. कृष्णा हस, हसतो ना कृष्णा.
आणि कृष्ण दाखव असा. हा
कृष्णा चिडून चिडत नाही कृष्णा.
हा,
कृष्णा स्माईल देतो ना, कसा स्माईल देतो? स्माईल दे कृष्णा, कृष्णा स्माईल.
काय वजन झालं.
ऍक्टिंग
आणि चांगली फोडायची एकदम. ओके,
व्यवस्थित पडायची हा, असं घ्यायचं ना व्यवस्थित हा, एक फटक्यामध्ये.
पाणी आहे त्याच्यामध्ये.
कापलं काय?
काय नाही, तरी पकडून ठेवला असेल ना. असं असंच पकडते, नको हे करू जास्त नाही, 2 मिनिटं लागत.
घे, चल घे, चल लवकर,
सकाळी आठवण नाही, सकाळी फोडून मस्त झाले असते.
मग
साऊंड पण लावला असता बाहेर.
चलो
चल लवकर.
ये,
पहिले फोटो काढून घेतो.
हा फोटो काढ त्याचे, एक दोन फोटो काढ.
गाणे बिणे लावायला पाहिजे.
हा ना,
एक गणपती बाप्पा, अरे सॉरी, गोविंद, अरे गो.
ते हे नाही का टॅब मध्ये, हे नाही का? फोटो काढ, फोटो आधी फोटो काढून घे,
अंडीला हात लाव, अंडीला हात लाव.
फोटो काढ व्यवस्थित.
अंडीला हात लाव.
तो झाला का बघ त्याचा, बोल त्याला, बोल टॅब घेऊन ये
अंडीला हात लाव
आज जराशी.
गाणं लावायला.
आणि अंडीला हात लाव, अंडीला हात लाव ना,
वाव, स्माइल.
अंडीला हात लाव, अंडीला.
वरती हात लावा. बासरी देते अशी, बासरीची अशी.
हा
वाजव बासरी, वाजव.
बासरीची पोच दे.
हा.
अंडीला हात लाव, अंडीला हात लाव,
ये
अंडीला हात लाव. फोटो काढा.
हे लोक दहीहंडी कर.
नारळ घेऊन फोडशील ना?
गाणं लाव दे गाणं. तो आणतो ना टॅबवर लावल ना.
बोला. हो, इथं वजन वाढलंय जरा.
दिले फोटो काढले.
फोटो काढले नाहीये
जरा स्माईल कर ना, असं.
हस ना जरा कृष्णा.
आणि व्हिडिओ बघ, त्याला झोप आली बघ.
वा,
ते बांधायला कुठे नाही का? थोडा वेळ, थोडा लूज कर.
बघ, त्याचा हात दुखवला तर.
बांधायला पाहिजे होता तो.
हे बाबूला इकडे, बाबूचा फोटो काढ.
हे झालंय जशी हे करून.
गाणं टॅब नाही आणला गाणं लावायला.
काय करू?
गाणं लावायला.
काय रे, अरे टॅब आण ना गाणं लावायला.
लवकर, त्याचा हात हे झालाय.
टे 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 टे. अरे बाबा
कालची फुटली कांडी
नाही नाही.
पकडून ठेवलं.
अरे बाबा उडतोय वाऱ्याने,
पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय.
हंडी उड हलते. चलो चलो पटापट पटापट गाणं लाव लवकर दहीहंडीचा. हा त्याचा हात हे झालाय तिथं.
मीटिंग बंद करून आलोय.
ऍक्टिंग मस्त फोडा, नारळ नको फोडूस.
कुठला लावू?
दहीहंडी जरा कुठला तरी.
अरे बाबा, काय होतंय? अरे बाबा,
काय आवाज आला? ये बाबा
हा ना, वरून काठी पडली की काय?
ते काटा तर किती पडले, ते दोनदा पडले डोक्यावर माझ्या.
घे तू घे पटकन. आवाज एवढा नाही येणार ना. नाही, तुम्ही झाला, हवा भरपूर आहे.
काय पण लाव.
बंद.
चलो.
बोल बजरंग
बली की जय. थोडा नाच बच्चा असा.
बजरंग बली की.
बोल जय.
हे व्हिडिओ काढत राहा, वडा फोडून टाक, नारळ घेऊन काढ.
नारळ घे लवकर.
नारळ काढ, फोड आता. तू वाघ थोडासा, हंडी जास्तच खाली आले.
हे तर आता हा दादा, 1 2 3 घे, फोड, चल फोड.
चलो घे हंडी घे.
बोल बजरंग.
नारळ घे नारळ.
अरे बोल, नारळ घे, नारळ घे, नारळ घे, नारळ घे, नारळ काढ, नारळ काढ ना, फोड.
नारळ घे, नारळ नारळ.
हे घे, हे घे, याच्याने फोड, याच्याने फोड, फोड फोड, फोड नारळ.
ए घे फोड. यांनी यांनी फोड, फोड असा फोड. फोडायचं बच्चा, तू कृष्ण आहे ना.
आईच्या गावात. आता हे काय झाला?
तू आता कडीवर घे, तिला कडीवर घेऊन फोड.
ए फोड.
येडा आहे रे बाबा कर. हा फोड आता.
नारळ घे, फोड लवकर. अरे
ते पाणी अंगावर पडेल ना, त्याची घाब भीती वाटते तिला.
कमीच हा, खाली फोडतो, खाली मग इथं खाली फोड, उभी राहून फोड.
खाली पडेल खाली. घे फोड.
नाही पडणार पाणी, नाही
नाही पडणार पाणी तुझ्या अंगावर, तुझ्या अंगावर नाही पडणार.
पडणार, नाही पडणार, माझ्या अंगावर पडेल.
ए ह्याच्या अंगावर पडेल.
पाणी नाही पडणार.
ये लवकर.
पाणी नाही पडणार, पाणी नाही.
काकाच्या अंगावर पडेल, काकाच्या पडेल, तुझ्या नाही.
माझ्या अंगावर पडेल. हा, पाणी हे फोड.
तिने बघितलं ते.
तू फक्त फोडून साईडला हो. मार इथं, मार इकडे.
ते हंडी वरती घे, ती बघते त्याच्यामध्ये. वर घे हंडी. नाही तुझ्या अंगावर, हे ह्याच्या अंगावर पडेल, काकाच्या अंगावर.
माझ्या अंगावर. एक मार, फोड असं, असं मार.
नाही राहू दे, तुम्ही फोडा, तिला राहू दे तसा.
हा, फोड. हीच कान पकडावी.
नाच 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 असं नाच.
ए, हात कर वरती. आलं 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 आलं. ए, नाच.
मार खाना पडते जाऊन थांब.
घाबरले टायमावर. हा
तिला फक्त पाण्याची पाहिजे होती, पाण्याची पाहिजे होती तिला फक्त.
जाऊन दे. काय पाणी होता ना, चल चल खाली आपण. आता लागले का त्याच्या?
लागला.
हे करायचं ना, काय कपडा बिपडा घ्यायचा ना. फोटो व्हिडिओ घेऊन.